तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या एपिसोड टू मध्ये. इंस्टावरून पैसे कसे कमवायचे. लोकांना असं वाटते इंस्टाग्रामवर पैसे कमवण्यासाठी सुंदर दिसणं इम्पॉर्टंट आहे. अरे असं काही नाही आहे. तुम्हाला दोन तीन आयडिया असे मी मेन्शन करणार आहोत आणि दाखवणार पण व्हिडिओ क्लिप छोट्या छोट्या. तुम्ही बघू शकता, दिसायला चांगले नाही आहे पण त्यांचे स्किल आणि त्यांचं बोलण्याचं टोनिंग पाहासाठी सुंदर आहात का नाही ना, फक्त स्किल स्किल असली पाहिजे. त्याच्याचमुळे तुम्हाला इंस्टाग्रामवर ग्रोथ मिळते. ग्रोथ मिळाली तर पैसाही भेटते. मीम्स पेज चालवणारे, ब्लॉगर आणि कॉमेडी करणारे हे कोणते मॉडेल नाही आहे, यांची स्किल बोलते. आणि पोट्टो जर तुम्हाला पोरीसारखं फ्लो वाजत असेल तर तुम्हाला तुमचे दोन कच्चा बदाम दाखवा लागेल. कसे? तर मुलींचीच I D flow होते, कारण की त्यांच्याकडे टॅलेंट आहे भाई. तुझ्याकडे टॅलेंट आहे का? तुझ्याकडे टॅलेंट आहे तर तूही दाखव, कारण की मुलीमध्ये टॅलेंट खूप असते.
मेरे घर में मेहमान आए हुए थे.
समजला ना, ते टॅलेंटही असते. पण तूही व्हिडिओ फ्लो करू शकतो तुझ्या टॅलेंटनं. बस तुझ्यामध्ये जे टॅलेंट आहे ते टॅलेंट तू इंस्टाग्रामवर टाक. रोजचा एक व्हिडिओ टाक, तुले हंड्रेड टक्के मी गॅरंटी देतो ना रे भाई, हंड्रेड टक्के मी गॅरंटी देतो. एक ना एक ना दिवस तुझ्या व्हिडिओ व्हायरल होईल म्हणजे होईल. फक्त कंटिन्यू व्हिडिओ टाकणं हे इम्पॉर्टंट आहे. आणि मी सांगितलेल्या ट्रिक जर तुम्ही वापरल्या तर तुम्ही हंड्रेड टक्के व्हायरल होऊ शकता, कारण की ह्या ट्रिक मी पहिले माझ्या आयडीवर यूज केल्या, मग नंतरच तुम्हाला मी सांगत आहो. आणि खूप सारे लोक असे असतील ज्यांना माहित नसेल की इंस्टाग्रामची रील कशामध्ये एडिट करायची आणि कोणत्या ऍपमध्ये करायची. कमेंट करा मला, मी नक्की तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्की घेऊन येणार. आणि मेन म्हणजे दिसणं हे इम्पॉर्टंट नाही आहे, हे तुमच्या आता डोक्यातून निघालं असेल, निघालं की नाही निघालं, जरी निघालं नसेल तरीही मी तुम्हाला सांगतो, दिसणं हे इम्पॉर्टंट नाही आहे, फक्त स्किल. माझ्यामध्ये स्किल आहे, मी तुमच्यावर टॉकिंग करतो. तुमच्यामध्ये स्किल असेल तर तुम्ही माझ्यावर टॉकिंग करा, किंवा कॉमेडी बनवा, किंवा ब्लॉगिंग करा, किंवा ट्रॅव्हलिंग करा. अरे असे खूप सारे व्हिडिओ आहेत, खूप सारे पेजेस आहेत की त्यांना तर तुमच्यासाठी मी सांगत आहो ना भाई, दिसणं not important. तुमच्यामधला जो किडा आहे ना तो बाहेर येऊ द्या. तो बाहेर आला ना आला, तुम्हाला पैसा कमवण्यासाठी कोणी थांबू शकणार नाही रे भाई. मलाही कोणी थांबू शकतच नाहीये, तुम्हाला कोण थांबवणार? तर मग कधी करताय चालू? चल मी तर केलंच आहे, तू पण कर. आणि इंस्टाग्रामवर असे खूप कॉमेडियन, खूप ट्रॅव्हलर आणि ब्लॉगर आणि मेम्सवाले असे खूप जण आहेत, ते अंगप्रदर्शनी करत नाही. अंगप्रदर्शनी करून कोणाला व्ह्यूज भेटत नाही, कोणालाही पब्लिसिटी भेटत नाही.
आपलं स्किल स्किल कुठंही जा तुम्ही, स्किल कुठंही जा, तुम्हाला भूक मारणार नाही. तसंच आहे, तुमचा जर हातात स्किल आहे तर तुम्ही भूक मारता का? नाही मारत ना. तुम्ही पैसा कमवू राहिले ना, कमवू शकता ना, पोट भरता ना तुमचं, तर मग इंस्टाग्रामवर टाकू शकता ना, तुम्ही करू शकता ना. तुम्ही दिसणं इम्पॉर्टंट नाही आहे. बस माझा टॉपिक फक्त ह्याच होता की दिसणं इम्पॉर्टंट नाही आहे. तर तुमच्या आता लक्षात आलं ना की इंस्टाग्रामवर दिसणं म्हणजे मायनेट होत नाही, फक्त तुमची स्किल मायनेट होते. हेच माझं प्रो म्हणणं होतं तुम्हाला की इंस्टाग्रामवर दिसणं मायनेट होत नाही. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग भेटू, आजच्यासाठी एवढंच. Bye bye, tata.